हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hope.
Hopeचा मराठीत अर्थ आशा, अपेक्षा, आकांक्षा, इच्छित गोष्ट, आशास्थान, आशादायक व्यक्ती वगैरे. इच्छा करणे, आशा करणे, उमेद किंवा अपेक्षा बाळगणे होत आहे. Hopeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I hope that you like my work. दुसरा वाक्य आहे, While there is life, there is hope. तिसरा वाक्य आहे, I hope he will keep his promise. चौथा वाक्य आहे, I hope this letter reaches you.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.